नमस्कार, मी अनिल पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उपाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष ह्या नात्यानं मी बोलतो. मान्य श्री आमदार गोपीचंद पडळकर साहेब गेले 15 ते 20 वर्ष झालं जत तालुक्यातील काम करतात, पण जत तालुक्यातील काही नेते लोक भूमिपुत्र हे मुद्दा बोलत आहे, भूमिपुत्र इथं लढलं पाहिजे. मला ह्या नेते लोकांना एकच आवाहन करायचं आहे, गेले 50 वर्ष झालं पाणी आणतो म्हणून तुम्ही सांगा लागले, पाणीचे विषय घेऊन बसलेले आहे. अजून 50 वर्ष झालं, अजून जत तालुक्याला पाणी काय आणू शकलं नाही तुम्ही. आता तुम्ही बाहेरचे आमदार, भूमिपुत्र असं तुम्ही ह्या नात्यानं तुम्ही जत तालुक्यात फिरायला लागले, संवाद करायला लागले लोकांशी. पण मला सर्व जत तालुक्याची सर्वसामान्य लोकांना एवढंच सांगायचं आहे, एक आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेब महाराष्ट्राचा नेता जतमध्ये येऊन लढा लागले, एवढं कमक्या नेतृत्व जतला मिळते ही जतकरांचा आनंद आहे. आणि जतकरांना प्रत्येक गावात जर पाणी जर जायला पाहिजे असेल तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी तुम्ही सगळेजण मिळून ठामपणे उभं राहायला पाहिजे. ही एवढं कमक्या आमदार एक यांच्याकडेच होऊ शकते जतला पाणी आणायचं. ही दुसरा बाकीचं 50 वर्ष जो राजकारण सुरू आहे ह्या राजकारणाचा काही अर्थ नाही. भूमिपुत्र हे पुत्र नरेंद्र मोदी साहेब जाऊन कुठेही लढू शकतात, महाराष्ट्राचा देशाचे नेते जाऊन कुठेही लढू शकतात, महाराष्ट्राचा नेता आमदार गोपीचंद पडळकर हे कुठेही जाऊन लढू शकतात. तुम्ही उगाच भूमिपुत्र म्हणून काय घेऊन बसले? भूमिपुत्र घेऊनपेक्षा जतचं काय करता डेव्हलपमेंट करता येते ही तुम्ही मुद्दा घ्या. जतचा दुसरा भाग कसा हटवता येते ही सांगा, आम्ही तुमच्याशी मागं राहू. ती सोडून भूमिपुत्र ही पुत्र असलं तुम्ही सगळं डोक्यातनं काढून टाका, लोकांना कन्फ्यूज करू नका. लोक खूप आता हुशार झालेले आहे, कोण काम करतात कोण नाही लोकांना कळालं आहे. त्यामुळं सर्वसामान्य लोकांना आमदार गोपीचंद पडळकर साहेबांसारखा व्यक्ती जत तालुक्याला पाहिजे आहे. म्हणून आमदार साहेब काही इथं काय जतमध्ये येऊन लढायला पाहिजे त्यांचं काही मनात नव्हतं, पण लोकांना इथं मागणी करायला पाहिजे तुमच्यासारखं नेतृत्व जतला मिळालं म्हणून. सगळं जतकरांनी लोक जाऊन 10-15 वेळा भेटल्यावर आमदार साहेबांनी निर्णय केलं जतचा दुष्काळ हटवू शकते तुम्हीच साहेब म्हणल्यावर म्हटलं मी 100% जतचा दुष्काळ हटवतो आणि जतला येतो, जत यावेळी दुष्काळ सगळं दूर करू म्हणून एवढं साहेबांना सांगितल्यावर आम्ही सगळं जतकरांनी कामाला लागलेले आहे. आणि तुम्ही काय भूमिपुत्र ही मुद्दा डोक्यातनं काढून टाका, तुम्ही पण आमच्याकडे या, सगळं मिळून आमदार साहेबाला आम्ही एकदा गोपीचंद पडळकरला निवडून देऊया. आणि परवाच त्यांना कालच संसदपटू पुरस्कार मिळालं. असं कुणाला पण संसदपटू मिळते का? नाही मिळत. असं जिल्ह्याचं महाराष्ट्राचा नेता एवढं चांगलं त्यांचं कार्य आहे म्हणून त्यांना संसदपटू पुरस्कार मिळालेला आहे. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळं सर्वजण बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेबांशी तुम्ही ठामपणे उभा राहावं एवढंच मी जतकरांना विनंती करतो.